स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांच्या नेतृत्वाखाली मनोज जरांगे यांच्या जनजागृती शांतता रॅलीच्या समारोपामध्ये 20,000 पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. मराठा आरक्षणकर्ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्र जनजागृती शांतता रॅलीचा समारोप सुरू होता. तसेच या रॅलीचा समारोप संपन्न करण्यासाठी नाशिकच्या तपोवन परिसरातून 1 ते 1.5 लाख मराठा बांधव येण्याची शक्यता वर्तवली जात होती. तसेच तपोवन, औरंगाबाद नाका, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, MG road, CBS या अंतरावरून मराठा समाज बांधव पायी चालत होते. स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांनी सामाजिक बांधिलकी जपत MG road परिसरातील स्वराज्य पक्षाचा बॅनर लावून पायी चालणाऱ्यांना मराठा समाज बांधवांना पाण्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी स्वराज्य पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अप्पासाहेब कुडेकर, स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशवभाऊ गोसावी, संपर्क प्रमुख उमेश शिंदे सर, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी नितीन पाटील, उपमहानगर प्रमुख योगेश शेजवळ, चांदवड तालुका प्रमुख ललित उशीर, त्र्यंबक तालुका प्रमुख समाधान चव्हाण, जिल्हा संघटक संदीप आवारे, विशाल पवार, समाधान जाधव, निफाड तालुका प्रमुख किरण पवार, महिला आघाडी सुलोचना गवळी, महिला आघाडी रेखा जाधव, रागिनी आहेर, सुधीर काळे, कामगार आघाडी नारायण बोराडे, ज्ञानेश्वर भोसले उपस्थित होते. तसेच स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांच्यासह स्वराज्याचे पदाधिकारी यांच्याशी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संवाद साधलाय. या संवाद दरम्यान विविध विषयांवर स्वराज्य संघटनांबद्दल समजून घेतलंय. तसेच महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना भगवी शाल, पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. तसेच स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मराठा बांधवांमध्ये उत्साहाचं भगवेमय वातावरण देखील दिसून तसेच उपमहानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
जय शिवराय. आज झालेल्या जरांगे पाटलांच्या रॅली दरम्यान स्वराज्य पक्षाच्या वतीने आज 20,000 बाटल्यांचं, पाण्याच्या बाटल्यांचं वाटप समाजासाठी करण्यात आलं आणि स्वराज्य पक्षाचे संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरामध्ये काम करत असताना माझ्या पदाधिकारी चांगल्या प्रकारे सहकार्य करून मी आज अत्यंत चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवला, तर लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि अतिशय सुंदर अशी झालेली रॅली नाशिक शहरामध्ये स्वराज्य पक्ष पूर्ण ताकदीने सगळे पदाधिकारी माझ्याबरोबर उतरले. सर्वांनी जे सहकार्य त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद.
तसेच यावेळी रेखा जाधव यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
जय शिवराय, जय स्वराज्य. आज मनोजदादा जरांगे यांच्या रॅलीच्या निमित्ताने आज स्वराज्याचे सर्व पदाधिकारी एकत्र आले आणि ह्या रॅलीमध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज आमचे जे महानगर प्रमुख आहे रोशनदादा खैरे यांच्याकडनं 20,000 पाण्याच्या बॉटलचा एक सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी संपादक प्रकाश धुर्वे, नाशिक.